हत्या प्रकरणाची चौकशी सुरू असताना आरोपांना महत्त्व देत नाही. बीडमधील सरपंच हत्या प्रकरणातील चौकशीतून सत्य समोर येईल. धनंजय मुंडे यांच्यावरील आरोपावर मंत्री मकरंद पाटील यांची प्रतिक्रिया. अजित पवार यांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाच्या तपासावरून बजरंग सोनावणे यांचं वक्तव्य. कल्याणच्या कोळशेवाडी परिसरात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात. कल्याणमधील अल्पवयीन मुलीची लैंगिक अत्याचार करत हत्या केल्यानंतर राजकीय पक्ष आणि स्थानिक नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. कल्याणच्या आधारवाडी तुरुंगात कैद्याचा गृहरक्षकावर हल्ला. घरच्यांसोबत मुलाखत अर्धवट झाल्याने कैद्याकडून गृहरक्षकाला बेदम मारहाण. ईडीला लॅपटॉप आणि मोबाईलमधील डाटा परस्पर कॉपी करण्यास मनाई. सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. पूजा खेडेकरचा दिल्लीच्या गुन्हे शाखेच्या पोलिसांकडून तपास सुरू. दिल्ली हायकोर्टाने खेडेकरचा अटकपूर्व जामीन फेटाळला. UPSC आयोगाची फसवणूक केल्याप्रकरणी पूजा विरोधात गुन्हा दाखल. नाशिकमध्ये सराईत गुन्हेगाराचा पोलीस कोठडीत आत्महत्येचा प्रयत्न. 24 वर्षीय रोशन याचा आत्महत्येचा प्रयत्न, तर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. पुण्यातील वाघोली अपघात प्रकरणात डंपर मालकाला अटक. डंपरवरील चालक हा मद्यपान करून गाडी चालवत असल्याचा ठपका ठेवत अनिल काटे याला अटक. चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची गर्दी, तर प्रकल्पातील सर्वच प्रवेशद्वारांवरील बुकिंग फुल. देशविदेशातून पर्यटक चंद्रपुरात दाखल. आदिवासी विद्यार्थ्यांना नियमित DBT मिळवण्यासाठी प्रयत्न करणार, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची माहिती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.